माय माय, शांताबाई किती चांगलं सजवलं व डेकोरेशन. कोण केलं व? सविता, आता चौकशा मग कर, पहिले आरती कर. चिंत्याच बाबा, इकून आहे ना तुम्ही? तुम्ही काय बाईची आरती करू राहिले काय? गणपती इकून आहे ना, या इकून. हा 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 शांती हा. हा असं शांताराम भाऊ मस्त जळ्यानं आरती होते आणि गणपती बाप्पा लवकर प्रसन्न होते तुम्हाला.
आई, येतो मी.
राजा थांब आता, तू आरती करूनच जाय. राजाजी, तुम्हाला दोन वेळा म्हटलं मी, थांबा आरती करून जा, थांबा आरती करून जा, तर तुम्ही बॅग आणलीच बाहेर.
आई, मला अर्जंट काम आहे, येतो मी.
राजा, तुला मराठीने समजून नाही राहिलं काय? तुला म्हणून राहिले ना आरती करून जाय म्हणून.
तुला माहित आहे काही, आरती करत बसला तर मग किती नुकसान होईल तिकडे. तुम्ही आणा सगळेजण आरतीले, येतो मी.
तू काही म्हण शांताबाई, त्या राजा हाताबाहेर गेला, पण पहिला राजा निरायला शांताबाई. शांताबाईने म्हटलं उठ, तू उठत जाय, बस म्हटलं बसत जाय. आता देवाची आरती करून गेला नाही. नाही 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 शांताबाई, त्या राजा बदलला. चिंतेश बाबा, करा आरती सुरू. हो हो कर शांती. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळा मुक्ता फळाची, जय देव जय देव. कधी येते राजा काय माहीत, किती वेळची वाट पाहून राहिली मी तसा. त्या दिवशी राजा म्हणा निसटला तू हातातून. आता बाय डायरेक्ट मी त्या घरी चालली येतो. राजा किती वेळ केला, किती वेळची उभी आम्ही तसा तुझी वाट पाहत.
राणी, तुला माहित आहे काय किती याला सामना करावा लागते मले. आईनं आरती कर आरती कर म्हटलं, आरतीला थांबलो नाही मी. तू इथं वाट पाहिशील म्हणून, नाही तर कधीच आजपर्यंत मी आरती सोडून आलो नाही राणी.
ते मला नको सांगू राजा. राजा, त्या दिवशी तू चाट दिली मला, राग राग मग मी उपासही धरला नाही.
तुला म्हटलं का राणी मी उपास धर की काय कर, मनानं नको करू काही, चल.
राजा सांग लवकर, तू कधी करशील माझ्यासोबत लग्न? हाव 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 म्हणून मी नितातली शेवटी.
राणी चल लवकर, वेळ होऊन राहिला.
तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दे पहिले, सांग लवकर कधी करशील लग्न?
तुला हो म्हटलं ना, नाही म्हणून राहिलो का मी? चल लवकर.
थांब राजा, तुला असा झटका देतो की तू मजबूर होशील माझ्यासोबत लग्न करायसाठी. थांब तू, किती दिवसापासून चाटा चाटा मारून मी थकली.
माय बाई हो, शकुनाबाई आज भेटली हो किती दिवसापासून. कुठे गेलती बापा? दुकानात गेलती वाटते साडीच्या दुकानात निघताना दिसली तुम्हाला. हाव शेवंता मावशी, बरोबर ओळखलं तू. साडीच्या दुकानातच गेली होती मी. माया लाईन्या सुनीसाठी मी साडी घेतली चांगली. हो माय शकुनाबाई, सुनीच्या पुढे पुढे करशील तरच बरं आहे, नाही तर काही खरं नाही माय सासूचं. चांगली गोष्ट आहे, भाग्यवान आहेस तू शकुनाबाई, दोन दोन सुना तुले. ते तर आहेच शेवंता मावशी, ये ना एक दिवस पाहिजे माझ्या सुना किती चांगल्या आहेत. हा हा येईल ना, चल येतो मी, वाट पाहून राहिले असतील सुना माय. पाय बरं माय बाई, पप्प्याला बी किती चांगली बायको भेटली. लग्न होत नाही होत नाही झालं बिचाऱ्याचं. आणि मनीषा अशी पोरगी आहे, शेवटावरच नेते. चल शांतीच्या घरून येतो, गणपती बसला अशी. मनीषा आज तर मस्त गुलाबजामुन बनवले तू. हो पप्पू, आज गेलं काय काय वाया, आज मी इथून हटलीच नाही. पप्पू आज किरणताई येणार आहेत ना, म्हणून मी गुलाबजामुन बनवले. अरे कुठे गेली मनीषा? गुलाबजामुन बनवतो गुलाबजामुन बनवतो, अजून तर मनीषाचं कायच्यात काही नाही आहे. बनव ना म्हणा किरणसाठी, मोठी चालली गुलाबजामुन बनवायला. पाय ना मागं कसं ढोकळे खराब केले. आता तर गुलाबजामुन गोडच्या ऐवजी तिखटच होऊन जातील. काही नाही, झोपेला जाय मला वाटते. आई घरी नाहीत, कुठे गेल्या आता? चल मनीषा पाहतो काय करून राहिली. तिले म्हणतो ना तू गुलाबजामुन करते ना, कर ना गुलाबजामुन. चटणीचा भुरका काढूनच ठेवला बे, लाल लाल सटक. बापरे मनीषा एकच नंबर, असे गुलाबजामुन बनवत जाय मनीषा. हो पप्पू, असेच बनवत असते मी. ढोकळा पण खूप छान बनवते, पण ते कसं झालं काहीच माहित नाही. मनीषा, अरे बापरे अरे बापरे, हिनं काय गुलाबजाम बनवले काय आणि पप्प्या खाऊन बी राहिला काय? अरे बापरे, कशी काय प्लॅनिंग बदलवली. पप्पू खा, अजून देतो मी. आई आली की आईले पण देतो. थांबा, सुलोचना ताईले पण आवाज देतो गुलाबजामुन खायसाठी. मनीषा वहिनीले तू बेडवरच नेऊन दे, बरं नाही वहिनीले. आताच मी आलो वहिनी जवळून, दवाखान्यात चला म्हणे. बरं बरं, बेडवर घेऊन जातो मी. चला मी सुलोचना ताईले गुलाबजामुन नेऊन देतो. अरे बापरे, मनीषा आता लय छत्री निघाली. गुलाबजामुन बनवले आणि नवऱ्याला खायला बी दिले. मी इकडे वाटच पाहून राहिली स्वयंपाक खोलींदी. तिखट घेऊन बसली मी गुलाबजामुनमध्ये टाक्यासाठी. ओ ओ माय बाई, सुलोचना ताई कुठे गेल्या? सुलोचना ताई आली वाटते. अरे सुलोचना ताई तर बेडरूममध्ये नाही आहे आणि पप्पू म्हणतात की तब्येत खराब आहे म्हणून झोपलेले आहेत. कुठं गेले सुलोचना ताई? हा हा मनीषा आली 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 वाटते.
अरे सुलोचना ताई, तुम्ही इकडे झोपलेले आहे काय? मी तुम्हाला तिकडेच पाहायला गेली. ताई झोपल्या काय? झोप लागली वाटते, राहू दे, नंतर देईन मग. एक तर झोप उघडली की लवकर लागणार नाही, राहू दे. चालली वाटते, जाऊ दे जाऊ दे. थांबा ना मनीषा, गुलाबजामुन बनवले. अरे बापरे, नानाच्या पुढे भाजायचे वा वा करायसाठी आणि नवऱ्या पुढे बी. थोडासा माझं लक्ष चुकलं तर केलंय त्या गुण. थांबतो आता, माझ्या हाती आहे तुला सरळ करणं.
मनीषा, दिली नाही का वहिनीले?
पप्पू, मी घेऊन गेली होती. सुलोचना ताईला की नाही झोप लागली, मग मला वाटलं झोपू द्या, एकदा झोप मोडली की लवकर लागत नाही, नंतर देते.
ठीक आहे मनीषा, जा आईले दे, तू घे, दादाले ठेव.
बापरे मनीषा, ते हेच राज्य झालं घरांदी. मी जठानी असून कोणत्याच कामाची नाही राहिली. थांबतो आता.
वहिनी झोपल्या काय?
पप्पू आला वाटते. कोण? पप्पू आहे काय? नाही पप्पू नाही झोपली, पोटलं तोडून राहिलं पप्पू, वाट पाहून राहिली. आपण एक दिवस झोपलो, आपल्याला कोणी खायला देईन काय म्हणून. मनीषा म्हटलं देईन काय खायला, काय करू राहिली मनीषा?
कोण मनीषा आली नाही काय घेऊन गुलाबजामुन होती सा?
नाही बा, कोणीच नाही आलं. मी तर वाटच पाहून राहिली, कोणी काही आणीन कोणी काही आणीन, आई बी नाही आले.
थांबा वहिनी. मनीषा इकडे ये लवकर.
घे मनीषा, आता तुले पप्पू बोलले मला लय बरं वाटते.
मनीषा
आली आली. पप्पू काय झालं?
वहिनीला तू खायला आणून दिलं नाही काय? खोटी बोलली तू माझ्यासोबत. काय म्हणस तू? वहिनी झोपलेली आहे. तुला माहित आहे काय वहिनी किती वेळची वाट पाहून राहिली खायसाठी? वहिनीचं पोट किती तोडून राहिलं, बरं नाही ना रात्रीपासून, माहिती आहे ना तुला सगळं?
नाही नाही पप्पू, मी आली होती घेऊन, तुमच्या समोर तर वाटी होती माझ्या हातात, वहिनी झोपलेल्या होत्या.
आण लवकर.
ठीक आहे, आता येतो घेऊन.
वहिनी तुम्ही गुलाबजामुन खा आणि तयारी करा, मी तुम्हाला दवाखान्यात घेऊन चलतो. शंकर दादा वावरातून येईन तेव्हा येईन, लवकर तयारी करा तुम्ही.
नाही नाही पप्पू, काही नका नेऊ मला दवाखान्यात दे, दोन घास खायला दिले हेच लय झालं. devarani करून राहिली, लय समाधान वाटून राहिलं मध्ये.
पण समाधान नाही वहिनी, करावंच लागत असते.
सुलोचना ताई, मी आली होती घेऊन मगाशी, तुम्ही झोपले होते, मग मी म्हटलं काय तुमची झोप मोडा, म्हणून मी वापस गेली. मनीषा कोण खोटी बोलतं मनीषा? किती वेळची जागी आहो मी, किती वेळची वाट पाहून राहिली मी, तू काही खायला देशील काही खायला देशील. शेवटी बरं झालं पप्पू आले, नाही तर चक्कर येऊन पडली असते मी.
नाही ना ताई, खरंच आली होती मी.
मनीषा, वहिनीला नाश्ता करू देतो की गोष्टी सुनावतो तू? चल दे लवकर. आणि अशा खोट्या गोष्टी आजपासून कधीच नको करत जाऊ, लक्षात ठेवतो. वहिनीले बरं नाही आहे, वहिनीची काळजी करणं तुझे कर्तव्य आहे. कुठे गेली आई?
हा हा पप्पू, घ्या ताई. अरे मनीषा, तुला सगळ्या घरात पाहून राहिली मी, काय करू राहिली? काही नाही आई. तुम्ही कुठे गेले होते किती वेळच्या? गुलाबजामुन बनवले ना मी, खूप छान झाले, पप्पूलाही खूप आवडले. आई आणू काय तुमच्यासाठी? बुढीनं काय आणत राहिली काय माहीत. मनीषा, मी त्यासाठी साडी आणली, साडी आणायला गेली होती मी. आई माझ्यासाठी? हा मनीषा, त्यासाठी हरतालिकेला नाही आणली, पण आता गणपती बसल्यावर आणली मनीषा, माया पसंतीने आणली. पाय तुला आवडते की नाही आवडत? आई माझ्यासाठी नाही आणली काय? नाही सुलोचना, पैसे कमी पडले होते, महागाची एकच झाली. तुला नंतर घेईन ना दिवाळीले, काही हरकत नाही सुलोचना ताई, तुम्ही घालजा. नाही बापा, ज्याची वस्तू तोच घालीन. काय करतो माय, मी तुझी साडी घालीन आणि मायच्यानं डागमाग लागेन एखादा, अजून कुठून तुम्ही भरून? पहिलेच तर माझ्या नवरा वावरात जाते, जास्त कमाई करत नाही. त्या नवरा तरी बाई बिझनेस करते माय, तू तरी पैशावाली आहेस, मी नाही यावं सल्लो. हे काय म्हणतात तो येतो मनीषा.
वहिनी खा पटकन, तुम्हाला दवाखान्यात नेतो मी. आणि साडी गिडीचं काही करू नका, मी देईन तुम्हाला साडी चांगली घेऊन, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, पहिले तब्येत सुधारा. चला गाडी काढतो मी, करा तयारी.
सुलोचना, तुला काय बरं नाही आहे काय? आता मी दुकानात गेली तर तू चांगली हसत हसत फोनवर बोलून राहिली होती तुझ्या आईसोबत. आई नेऊ द्या दवाखान्यात, इंजेक्शन घेतलंय खांदा, बरं वाटेन. राहू दे आई, काही जात नाही मी दवाखान्यात. मनीषा हे घे गुलाबजामुन, गोड नाही लागत मला. ताई खा तेवढं खा. मनीषा साडी घालून दाखव बरं एवढी, हे घे लवकर. हा बाई दाखवतो मी, थांब थांब मी आली. मनीषा, त्याचं सगळं घर हातचं करून घेतलं, नवरा सासू जेठ, मला एकटं पडलं त्यात. नाही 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 नाही, हे कधीच मी होऊ देणार नाही, असं मी कधीच होऊ देणार नाही मनीषा. मला किती कष्ट करावं लागतील हे होऊ देणार नाही मी. बुड्डीनं साडी आणली लाईने सुनीसाठी, मोठी साडी नाही आणली. पाय किती अक्कलवान आहे, तिला गरम गरम खायला देतो मी. थांब म्हणा तू आता.
वहिनी
का करते वहिनी वहिनी असं नाही म्हणत, घ्या 1000 रुपये साडी आणा म्हणून. काही जात नाही मी दवाखान्यात. बोलाव म्हणे शंकरले, तेव्हाच जाईन मी.
माझ्या बहिणीनं बी गणपती बसवली असती, धामधूम सुरू आहे. धामधुमीमुळे माझा काल व्हिडिओ करणं झाला नाही, तरी पण मी आज व्हिडिओ टाकून राहिली. तुमच्या घरी पण गणपतीची धामधूम सुरू अशी. खूप जणींच्या कमेंट आल्या नावाच्या, पण आज आपण त्यांचे नावं घेऊ. थांबा थांबा, पहिले व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल Subscribe करा प्लीज, सोडून देऊ नका. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
चला मग नावं घेऊ आपण. लताताई चापके, आयुष चिंधलोरे, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. नित्यानी आकाश सिरसाट, अश्विनी पळस पगार, पूजा सम्राट धांडे, शौर्य धांडे अकोला, नर्मदा बेडके, शारदाताई चंदन शिवे, महेश बबन सिरसाट लोणी अहमदनगर, धनश्री बांगर गुजरात, जान्हवी खंडाळ, अर्चना सवई जलाराम नगर अमरावती, पूजाताई सोईतकर, रंजनाताई इंगोले. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल Subscribe करा. एकदा तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. गणपती तुमचे आमचे सगळ्यांचे विघ्न हरण करते बरं. गणपतीची पूजा करा. बोला मग, गणपती बाप्पा मोरया.